6 फेब्रुवारी 2026ला आहे औदुंबर पंचमी. औदुंबराचं झाड म्हणजेच उंबराचं झाड आणि या औदुंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो हे तर आपल्याला माहितीच आहे. म्हणूनच औदुंबर पंचमीच्या दिवशी नक्की काय केलं पाहिजे जेणेकरून आपल्या गाठी थोडंसं पुण्य येईल, आपल्या आर्थिक समस्या दूर होतील, आपल्या कुटुंबात सुख शांती येईल, यासाठी कुठले उपाय केले पाहिजे ते आता आपण बघणार आहोत. मंडळी, उपायांकडे वळण्याआधी तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की माघ कृष्ण पंचमी, ज्याला औदुंबर पंचमी म्हणतात, या औदुंबर पंचमीला काही विशेष घटना घडल्यात. जसं भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर नरसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि औदुंबर पंचमीच्या तिथीलाच महाराज पुन्हा अदृश्य झाले. म्हणून वाडीला श्री गुरु प्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते. रात्रभर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्तगोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा होतो. औदुंबराच्या वृक्षाचं महत्त्व काय सांगावं? नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा हा वृक्ष दैवी गुणांनी युक्त आहे. या झाडाच्या आसपास जमिनीत पाणी आढळतं, किंबहुना जिथे पाणी मुबलक असतं अशाच जमिनीत हा वृक्ष वाढतो. जखम झाल्यावर ती धुण्यासाठी उंबराच्या सालीच्या काढ्याने ती धुतली तर जखम वेगाने भरून येते. तोंड आला असता सालीचा काढा थोडा घट्ट करून तो तोंडाला आतून लावला तर त्रास वेगाने कमी होतो. उचकी थांबत नसेल तर उंबराच्या फळाचा रस प्यावा असंही म्हटलं जातं. काविळीत उंबराचे पिकलेले अर्धे पान विड्यातून देतात. तापात अंगाची आग होत असेल तर पिकलेल्या उंबराचे फळ खायला देतात असेही सांगितले जाते. म्हणजे हा वृक्ष औषधी तर आहेच, धार्मिक महत्त्व सुद्धा या वृक्षाला आहे.
भगवान श्रीहरी विष्णूंनी नरसिंह अवतारात हिरण्यकश्यपूचा वध उंबऱ्यावर बसून केला. त्या राक्षसाशी झालेल्या लढाईत भगवान नरसिंहांना जखमा झाल्या, त्यांच्या नखांना विषबाधा झाली. त्यामुळे त्यांनी आपली नखं उंबराच्या खोडात खुपसून विषबाधेचं शमन केलं. माता लक्ष्मीने उंबराची फळं वाटून त्याचा लेप नरसिंह भगवानांच्या जखमांना लावला आणि मग त्या जखमांमधून होणारा दाह थांबला. अशी पौराणिक कथा आपण ऐकली असेल आणि ही कथा आपल्याला उंबराच्या झाडाचं महत्त्व स्पष्ट करते. ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे, जो शुक्रग्रह आपल्याला धनवैभव देतो आणि हाच शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय आपण करू शकतो. कारण शुक्र बलवान झाला तर आपली आर्थिक स्थिती नक्कीच मजबूत होते.
असं मानलं जातं की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. त्याचबरोबर पैशाशी संबंधित समस्याही दूर होतात. आता तुमच्या घराच्या आसपास कुठे उंबराचं झाड नसेल आणि तुम्हाला रोज पाणी घालायला जमत नसेल तर कमीत कमी येत्या औदुंबर पंचमीला तरी उंबराचं झाड शोधा आणि त्याला पाणी घाला. त्या झाडाखाली एक छोटासा दिवा लावा. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह आहे. असं म्हटलं जातं की ज्याच्या कुंडलीत शुक्र मजबूत स्थितीत असतो त्याला धन आणि ऐश्वर्याची कमतरता कधीच भासत नाही. पण ज्यांच्या कुंडलीत शुक्रच कमकुवत असतो दारिद्र्य त्यांची पाठ कधीच सोडत नाही. आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. आणि म्हणूनच याच शुक्रग्रहाचं पाठबळ मिळावं म्हणून उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनामध्ये समिधा म्हणून अर्पण करतात. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काड्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्र बलवान होतो. दत्तकृपेसाठी सुद्धा या झाडाची पूजा नक्की करावी. आता बघूया समृद्धीसाठी काय उपाय करता येईल. शक्य असल्यास रोज नाहीतर दर गुरुवारी किंवा कमीत कमी येत्या औदुंबर पंचमीला तरी तुम्ही औदुंबराला पाणी घाला, 11 प्रदक्षिणा घाला. या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा. घरात सुखशांती कायम राहते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रेमविवाहात अडथळे येत असतील किंवा जमीन आणि संपत्ती संबंधात काही वाद असेल, समस्या असतील तर त्यासाठी सुद्धा एक उपाय तुम्ही करू शकता. कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाला पाणी घाला आणि तिथली थोडीशी माती आणून आपल्या घराच्या कुंडीत टाका. आता जर काही मानसिक त्रास असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही उंबराच्या झाडाचा एक उपाय करू शकता. रोज सकाळी अर्धा तास उंबराच्या पारावर चिंतन, नामस्मरण करा. महिनाभरात तुम्हाला मनस्वास्थ्य सुधारत असल्याचं दिसेल. त्यात मात्र सातत्य ठेवायला हवं. एक दिवस खाडा, एक दिवस केलं, एक दिवस नाही केलं असं नाही चालणार. उंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो. दुपारच्या वेळी थंड सावली मिळते. आरोग्याच्या दृष्टीने उंबर अत्यंत गुणकारी असल्याने त्याचं सानिध्य सर्वार्थाने चांगलं आहे. मग मित्रांनो, येत्या औदुंबर पंचमीला यातला एक तरी उपाय नक्कीच करून बघा. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.